गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपल्या पावसाचे दिवस चालू झालेत. म्हणलं का मस्त गरम गरम काय बनवू. रोज कांदे भजी, कांदे कांदे पोहे, कांदे भजी खाऊ खाऊ म्हणलं कंटाळा आला. म्हणलं चला आज काहीतरी नवीन बनवते. पेटीज, चण्याच्या पिठाचे पेटीज, मस्त वडापावचे बटाटे मिश्रण तयार करून घेतलं होतं मी. काय मोबाईल तिथं स्टँडला लावलाय आणि आपले एकटीच करते लॉंग व्हिडिओ. तर म्हणलं चला आज मुलांना बोलले मस्त गरम गरम पेटीस बनवून देते तुम्हाला, खाऊन घ्या. त्यांना तळू तळू देते, तिकडे बाहेर बसून खातात ते मुलं. मस्त चाय पावसा पाण्याचे म्हणलं बाहेरून आणण्यापेक्षा घरात बनवलेलं चांगलं असतं. बाहेरचं तेल कसं एकच तेल वापरतात, किती जण येतात दुकानात, किती जण असतात. म्हणलं चला मी घरी बनवून देते म्हणलं मुलांना बोलले. तर म्हणलं ठीक आहे. मुलं बोलते आज छान मस्त मम्मी आज मज्जा येईन खायला. सकाळ सकाळ पेटीस आणि चाय. मुलं तर चाय जास्त पित नाही माझी, पण पेटीस तर खातात. त्यांना चाय नाही जास्त आवडत. त्यांना गरम गरम असं रोज नाश्ता वेगळा वेगळा असला ना मज्जेने खातात मुलं. आता काय सुट्टी आहे म्हणून चला म्हणलं करावा. कामं पण सकाळी लवकर उरकली. सकाळी लवकर पाणी पण आलं होतं, आंघोळ्या झाल्या, पाणी पाणी भरलं, कपडे धुवून झाले, लादी पुसून झाली. आज लवकरच कामं उरकली सकाळ सकाळ.
Max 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 Max
तर म्हणलं चला पॅटीस बनवून देते.
पप्पा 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 पप्पा
काय झालं? <laughs> काय झालं त्याला?
असं केलं.
ते तर म्हणलं देते बनवून पटापट पटापट. ब्रेड आणला, ब्रेड घेऊन आली मुलं. तर म्हणलं देते तुम्हाला बनवून.
सुस्ती सुस्ती आली याला.
ते बोलले मम्मी आज रोज कंटाळा आला, पोहे खाऊन बिस्किटं खाऊन कंटाळा आला. त्या दिवशी कांदे भजी केले होते, तेव्हा तर कांदे भजी नको, काहीतरी वेगळं बनव.
बघा पाण्याने केलं का असं बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे, मी आज पेटीसच बनवते तुम्हाला, टेन्शन नाही मुलांना बोलले. मुला मुलांची आवडती वस्तू आणि मुलांना अशी गोष्टी खातात. बाहेरचं दुकानाचं खाव आबडचबड खाण्यापेक्षा आपण घरात बनवलेलं छान लागतं. आणि आणि मा दुकानात घ्यायला गेलं तर हा एक पॅटीस घ्यायला गेलं तर पंधरा रुपयाला आहे. आपण किती बनवू शकतो, पोट भरून खाऊ शकतो ना एका पॅकेटमध्ये.
मी दहा रुपयाचा घेतला दीदी, नंतर काय समज नाही.
हा नाही नाही,
मला
मस्त असं तळून घेते आता. आणि आपलं असं मिश्रण लावून घेते, अशी तयारी करून घेते. वडापाव करत जसं बनवतो ना तसंच पॅटीस बनवायचं.
पायथन
आणि वडापावला जसं आपण बटाट्याचं तयार करून घेतो ना तसंच
होईल त्याच्यात पण आहे पासवर्ड लगेच पायथन करणार.
हा आपला पॅटीस. असं पण खा, मस्त मस्त असं पण खा, पण मस्त. चल म्हणलं घ्या कर रोज रोज. आज काय मला लवकर उपा जेवायची नाही दुपारी.
पायथन.
पॅटीस खाल्ल्यावरती भूक कसं काय लागते. तर म्हणलं सकाळचा रात्रीचा आहे वरण भात, बस झालं म्हणलं. आता काय स्वयंपाक करत नाही बसत आज पॅटीजवर. आणि दुपारी भूक लागली तर म्हणलं वरण भात आहे, वरण भात खाऊन घ्या, अन्न नाश नाही करायचं. तर बघते तांदळाचं प भात आहे, त्याला चांगलं का एक मळून घेते आणि भाकऱ्या टाकते तांदळाच्या. त्याच्याच भाताच्याच भाकरी होतात, छान होतात ते, पिठाची पण गरज नाही लागत. आपला रात्रीचा भात असला ना तो थोडासा असं पाण्यामध्ये शिजून घेतला आणि चांगला मळून घेतला ना मस्त तांदळाच्या भाकरी होतात. बघा तयार केलं तर तळतवर इकडं तयारी करून ठेवून दिली, म्हणजे पटकनी मुलांना खायला. आता मी तीन तळून दिले लंपास, गरम गरम खातात आणि त्यांना गरम गरमच आवडतात. ते कढाई छोटी आहे ना, म्हणजे जास्त पेटीत सोडता येत नाही त्याला. चार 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 सोडता सोडायला लागतं. या सर्वांनी मस्त गरम गरम पेटीस खायला यमी यमी. आपलं काय ना काय रोज रोज मुलं पण कंटाळतात बिस्किटं खाऊन. आता हे मस्त असं तळून घेते. आणि माझी व्हिडिओ आहे ना पूर्ण वॉच करत जावा, अर्धवट सोडतात ना ते बरं नाही वाटत, स्किप करतात, मला माहिती पडतं. आणि कमेंट पण नाही करत आणि व्हिडिओ पण बघत नाही कोणी की बाबा हां कमेंट करायला पाहिजे, कोणी कमेंट पण नाही करत. काय करणार, गरिबाची व्हिडिओ बघायला सगळ्यांना हे होतं. आजकाल चटपटा खबरी व्हिडिओ बघायला लय मजा येते, चटपटा.
असे आपले साधे सिंपल व्हिडिओ बघायला त्यांना मजा नाही येत. चटपटा खबऱ्याला बघायला लगेच आता बघतील, बघत जायचं. आता काढून घेते. हो होते तीन बन तळले होते, काढून घेते. हे मस्त असं तेल निथळून घेते चांगलं छान. सकाळ सकाळ खायला या शे असं सर्व तेच करणार. आता त्यांना देते खायला, गरम गरम मजा येते ना जरा खायला. मी करत तर खातात. पप्पा घरी आहे, ते नाईटला आहे ना, मग त्यांना पण टेन्शन, मग तेवढंच चल बाहेरचं रोजचं बाहेर तर खात नाही ते, कधीच नाही खात वडापाव, स्वतः तर खातच नाही कधी.
हो.
घरातलं बनवून तरच खाईन, तर बाहेरचं नाही. चपाती भाजीशिवाय दुसरं काही खात नाही.
असं असतं.
मस्त हो झालं ना, मस्त गरम गरम आहे हे बघा. या मस्त गरम गरम एक पेटी पेटीस खायला या. तेजू ने जा
हा. कुठं?
खायला, ने जा ना तुम्हाला पेटीस बनवलेत,
हा.
ने जा तेवढं गरम गरम खा. आणि सॉ चटणी सॉस आहेत बघ, खा. आता हे हे मस्त असं तुम्हाला जेवढं उरण ना, मग नंतर वडा वडापाव बनवून म्हणलं मुलांना बोलले.
नाही, आता
नाही तर मस्त टोस्ट सॅ सँडविच असतो ना आपला, सँडविच पण मस्त बनतं.
आता खाणार मग कसं पोट भरेल?
हा
काय नाही, काय नाही.
काय झालं?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
हा.
हा काय
हा.
खावा खावा. या त्यालाच हात घातला बघ मी, जागा नाही होतो, कढाई छोटी पडते. या सर्वांनी मस्त मस्त पेटीस खायला.
नक्की या आणि कमेंट करून प्लीज प्लीज मला सांगा कसं बनवलं आहे. आपल्या घरी बस म्हणजे घरगुतीचं खाणं आणि बाहेरचं खाण्यामध्ये फरक असतो. काही बाहेर तेल वेगळं, म्हणजे तेल तेच वापरतात कंटिन्यू. आपलं कसं घरातलं तेल आहे काढून ठेवलं तेवढं सम थोडंसंच घेतो आपण तळायला आणि नंतर स्वयंपाकाला वापरून टाकतो, ठेवत नाही. घरातलं म्हणून खा. पावसा पाण्यामध्ये ना खरं म्हणजे प्रत्येक फॅ मी फॅमिलीला सांगते, तुम्ही घरामध्ये ना तळून खायचं असलं ना तुम्हाला बाहेरच्या आणण्यापेक्षा ना घरी बनवून खावा मस्त. पावसा पाण्यामध्ये भजी काय बोलायचं, परत वडापाव काय खायचं असलं ना तर घरीच आणून खावा हो. घरी बना बनवा प्रत्येकाने, बाहेरचं नका आणू. आता पावसा पाण्याचं बाहेरचं नाही खायचं, जेवढं घरी बनवते ना तेवढंच चांगलं असतं शरीराला. चला ओके बाय. हात बघ माझं.